नमस्कार, मी जितेंद्र हरेश्वर राऊत, किरवली. आपल्या या बालोत्सव 2025 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुळात म्हटलं तर बालोत्सव म्हणजे काय? लहान मुलांचा उत्सव. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की माझ्या वयाचे आणि इतर जे दर्शक जे आहेत त्यांनी सुद्धा कधी कधी हे लहानपणीचे गेम खेळले असतील. आपले पारंपरिक खेळ तसे विटी दांडू, आट्यापाट्या, आबाधुबी, गोट्या खेळणे आणि असे बरेचसे खेळ जे आपण लहानपणी खेळल्यात, ते खेळ आज या लहान मुलांना त्यांची तोंड ओळख नाही तर त्यांच्याकडून खेळवून घेणार आहोत आम्ही. तर ही कल्पना जी सुचली, तर पूर्वी आपल्याकडे एक किरवली चोबारे प्रीमियर लीग अशी अंडरआर्म स्पर्धा झाली. त्यामध्ये सर्व कार्यकर्ते किरवली, किरवली ख्रिश्चनाळी आणि गाव, किरवली गाव येथील सर्व कार्यकर्त्यांसमोर हा एक विचार आला की आपण लहान मुलांना काहीतरी करूया, लहान मुलांना हे गेम शिकूया. आणि त्या अनुषंगाने आम्ही येथे प्रयत्न केला. हा आमचा पहिलाच प्रयत्न आहे बालोत्सव 2025 आणि मी म्हणेल हा आमचा 200% यशस्वी ठरलेला आहे, कारण याच्यासाठी जी नोंदणी झाली ही जवळजवळ 110 पेक्षा जास्त लोकांनी आपली नोंदणी केली होती. त्याबद्दल मी सर्व या खेळाडूंचे आणि त्यांचे पालकांचे विशेष मी आभार मानतोय की एवढी मोठी नोंदणी झाली. आणि पावसाने थोडासा बेरंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु या पावसाला आम्ही जुमानलं नाही. या पडत्या पावसामध्ये सुद्धा आज 80 मुलं इथे खेळत आहेत. हे आमच्या या सर्व परिश्रमाचं चीज झालं असे मी म्हणेल. आपले चोबारेचे कल्पेश किंवा केरोलीतले रुचिता, हे बाकीचे सर्व कार्यकर्ते, मी नाव घेणार नाही. प्रामुख्याने आमच्या महिला मंडळाच्या पूर्व समितीच्या अध्यक्षा हेमलताबाई आणि महामंडळाच्या अध्यक्षा, त्यानंतर महिला मंडळाच्या उपाध्यक्षा सुधा राऊत, मंडळाच्या उपाध्यक्षा तनू राऊत आणि मंडळाचे अध्यक्ष जातीनं मैदानावरती काम करण्यासाठी सुभाष राऊत चौधरी हजर होते. आणि त्याचसोबत ख्रिश्चनामध्ये आमच्या चिरकोडीचे आणि दारभाटचे सर्व कार्यकर्ते, त्यांच्यासोबत आलेले जोनस परेरा, हे सर्व आपण या मैदानामध्ये पाहिलंच आहे. या सर्व कार्यकर्त्यांच्या बळावरती आपला हा बालोत्सव 2025, ज्यामध्ये हे सगळे लहानपणी आम्ही खेळलेले गेम किंवा आता विस्मृतीत गेलेले गेम हे सगळे खेळले जात आहेत आणि या किरवलीच्या मैदानावरती हे संपन्न होत आहेत. तसं म्हणायला गेलं तर हा बाल समजुती मंडळ, मूलगामी ख्रिस्ती संघटना आणि नवदुर्गा किरवली, नवदुर्गा मित्रमंडळ चोबारे ह्या तिन्ही संस्थांच्या कार्यकर्त्यांनी जोर लावून हा बालोत्सव 2025 यशस्वी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा बहुतेक प्रमाणात नाही तर 200% हा आपला कार्यक्रम यशस्वी ठरला आहे. आणि यामध्ये विशेष म्हणजे बाल समाज उन्नती मंडळ किरवली आपलं 100वां वर्ष शतक महोत्सव यावर्षी साजरा करत आहे आणि या शतक महोत्सवी वर्षामध्ये आम्हाला याचं यजमानपद शिवाला मिळालं, याचा आम्हाला खूप खूप बरं वाटतंय. आणि अर्थातच हा बालोत्सव केवळ तेवढ्यावरती थांबलेला नाहीये, तर हा बालोत्सव यापेक्षा पुढे जाणार आहे. आता चोबारे आणि ख्रिश्चन एरिया आणि गाव या तिन्ही ठिकाणी पुढच्या येत्या रविवारपासून किंवा महिन्यातले किमान एक रविवार तरी हे पारंपरिक गेम आम्ही खेळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते सज्ज आहेत आणि महिन्यातला एक रविवार तरी आम्ही या मुलांना 2 तास घेऊन हे सगळे गेम म्हणजे जे पारंपरिक गेम आहेत, त्या पारंपरिक गेममध्ये आम्ही यांना रममाण करणार आहोत. आपण येऊन येथे आमचे दोन शब्द ऐकलेत. विशेष आभार म्हणजे वसई लाईव्हचे आपले मोजेस सर, जे आता व्हिडिओ चित्रीकरण करतायत, त्यांनी आम्हाला येथे येऊन आमच्या या कार्याची दखल घेतली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि येथे दर्शक वर्ग जो आहे त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी कृपया ह्या सर्व उपक्रमाचा आपण लेखाजोखा घ्या आणि असे उपक्रम आपण सर्वांनी आपल्या आपल्या गावामध्ये सुरू करा. मुलांना आपण घडवूया, तरुण पिढी घडवूया. या उद्देशाने ते सर्व एकत्र येतील आणि एकमेकांची तोंड ओळख होईल, ओळख होईल आणि या एकीने आपण चांगले चांगले कार्यक्रम राबवता येतील. धन्यवाद.